नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपली आजची जी योजना आहे mukhymantri Majhi bahin ladki योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गतचे तुमचे प्रश्न मला आता आलेले आहेत ते असे आहेत की ताई आम्हाला जूनपासून हप्ता आलेला नाही, आम्हाला कधी मिळणार आहे जूनचा हप्ता किंवा मग नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे. तर या संदर्भात आपला आजचा व्हिडिओ असणार आहे की तुम्हाला जूनपासून हप्ता नाही आला आहे तर मग तो येणार का नाही आणि नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे. तर बघा, जूनपासून जर तुम्हाला हप्ता आलेला नसेल तर तुम्ही आता eKYC करा. म्हणजे जेव्हा आपला नोव्हेंबरचं वितरण होईल ना तेव्हा आपल्याला कळेल की तुम्हाला December मध्ये हा हप्ता आला का नाही आला. म्हणजे हे वितरण झाल्यानंतर कळेल की तुम्हाला हप्ता येतो का नाही. आणि जर समजा नोव्हेंबर तुम्हाला जूनपासून हप्ता आलेला नाही तर तुमचं असं म्हणणं आहे की आम्हाला ते पैसे मिळतील का, म्हणजे पेंडिंग अमाऊंट जे आहे ते मिळेल का? तर अजिबात नाही. कोणालाही थकीत पैसे जे असतात किंवा थकीत तुमचे जे काही लाभ आहेत ते तुम्हाला मिळत नाहीत. जूनपासून जरी तुमचा लाभ बंद झाला असेल तरी तुम्हाला हप्ता मिळत नाही. जर तुम्हाला आत्ता हप्ता मिळत आहे तर मग तुम्हाला ते पुढे कंटिन्यू मिळू शकतात. पण जर तुमचे पहिले पैसे मिळाले नाही, 2-3 महिन्याचे जर तुम्हाला हप्ते आले नाही तर ते हप्ते पुढे आत्ता देण्यात येत नाहीत. ते अगोदर देत होते, ते आता येत नाहीत. ज्या महिन्यामध्ये तुम्हाला हप्ता आला तिथून पुढे तुम्हाला हप्ता कंटिन्यू चालू राहील, पण मागचे हप्ते तुम्हाला कोणालाही येणार नाहीत. हे नक्कीच हे अपडेट खूप महत्त्वाचे आहे तुमच्यासाठी. तुमचे बरेच प्रश्न आले की जूनपासून हप्ता आला नाही. फक्त एक लक्षात घ्या, आता आपल्याला जी eKYC करायला सांगितली आहे ना ती eKYC करून ठेवा. eKYC झाल्यानंतर जेव्हा वितरण होईल तेव्हा आपल्याला कळेल की हप्ता येतोय का नाही. कारण तुम्ही पात्र असाल तर नक्की तुम्हाला हप्ता मिळेल. असे कितीतरी महिलांना जूनपासून पैसे येत नव्हते, पण त्यांनी आत्ता सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये eKYC केल्यावर त्यांना जे आहे ते हप्ते आलेले आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट ज्यांना जूनपासून हप्ता आला नाही. आता दुसरी अपडेट की ताई नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार आहे. तर बघा, मला तर असं वाटतंय की GR येण्याची शक्यता आहे, कारण का दुसऱ्या योजनेचे GR येत आहेत. त्याच्याचबरोबर आता जे आहे ते आपल्या याच योजनेवर KYCचे सुद्धा GR येणार आहे. तर जर GR येत आहेत म्हणजे मला असं वाटतंय बहुतेक आपल्याला नोव्हेंबरमध्ये 30 तारखेला वगैरे किंवा 29ला वगैरे या योजनेच्या म्हणजे या नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात GR येईल. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की GR आल्यावर 3-4 दिवसामध्ये वितरण होते. तर याही वेळेस असंच होईल, December च्या 10 तारखेच्या आत वितरण होण्याची शक्यता आहे आपल्याला नोव्हेंबरचा हप्ता. आता ह्याच्यामध्ये ही अपडेट जी आहे ते आपण मागचे जेवढे आपले जे हप्ते आहेत ना त्याच हप्त्यांना धरून मी ही माहिती तुम्हाला आता दिलेली आहे. आता अजून ह्याच्यावर काही माहिती आलेली नाही, पण आल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. जेव्हा मी हा व्हिडिओ शूट केला तेव्हापर्यंत काही माहिती नव्हती. जर समजा माहिती आली तर तुम्हाला मी सांगणार आहे, काळजी करू नका. पण माझ्या माहितीप्रमाणे किंवा मला जेवढी माहिती आहे, नोव्हेंबरमध्ये जर GR ala तर December मध्येच वितरण होणार आहे. अगोदर GR येतो आणि मग वितरण होतं. ह्याच्यामध्ये तुमच्या ज्या कमेंट आहेत ना ताई, 2 हप्ते एकत्र येतील का, म्हणजे कुठले, नोव्हेंबरचा आणि December चा, तर या संदर्भात सुद्धा कुठलीही अपडेट नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे 2 हप्ते एकत्र येणार नाहीत, आपल्याला फक्त आणि फक्त नोव्हेंबरचाच हप्ता मिळणार आहे, एवढं लक्षात घ्या. कारण आपले कुठलेही हप्ते पेंडिंग नाहीत, त्यामुळं आपल्याला फक्त आणि फक्त नोव्हेंबरचा हप्ता येईल.
ज्यावेळेस हे वितरणाची अपडेट येईल त्यावेळेस मी तुम्हाला देणार आहे आणि सगळ्यात अगोदर मीच तुम्हाला अपडेट देत असते वितरणाची. आणि सगळ्यांना माहिती याचा GR येतो किंवा माहिती येते, ते आले की तुम्हाला देतेच. आता समजा पुढे चालून जर तुमच्या कमेंट ज्या आहेत की 2 हप्ते येतील का, जर 2 हप्ते येणार असतील तर ह्याच्यावर सुद्धा माहिती येणार आहे, ती माहिती आली की देणार आहे. पण सध्या तरी बघा 2 हप्ते कुठेही तुम्हाला मिळणार नाहीत, हे तुम्ही पहिलं लक्षात घ्या. एकच हप्ता आपल्याला मिळणार आहे. फक्त मी एक तुम्हाला सांगते की जर आली माहिती ह्याच्यावर तर मी तुम्हाला देणारच आहे 2 हप्त्यासंदर्भात. तर तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळालं का? जूनपासून हप्ता मिळत नव्हता तर आता मिळणार आहे का तुम्हाला? मागचे पेंडिंग हप्ते मिळतील का? तर नाही मिळणार, लक्षात घ्या. इथून पुढे तुम्हाला हप्ते मिळतील जर तुम्ही पात्र असाल तर, पण पेंडिंग हप्ते मिळत नाहीत. आणि नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार ते सांगितलं, 2 हप्ते कधी मिळणार, 2 हप्ते मिळणार आहेत का तेही सांगितले. आलं लक्षात? ह्याच्यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ शेअर केला की 4,500 रुपये येणार का, तोही व्हिडिओ पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी देते किंवा कम्युनिटीला मी ती लिंक शेअर करते. तर ही एक अपडेट होती महत्त्वाची. कशी वाटली अपडेट, कशी वाटली माहिती अवश्य कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता जर तुम्हाला आपली माहिती आवडत असेल तर. इतर महिलांपर्यंत सुद्धा नक्की शेअर करा. बाकी ह्याच्यामध्ये तुमच्या अजून कुठल्याही अडचणी असतील eKYC संदर्भात तरी कमेंट करा, त्याच्यावर आपण लाईव्ह घेऊया दुपारी वगैरे, पाहूया, मला वेळ मिळाला की दुपारी घेऊ लाईव्ह. कमेंट करून ठेवा. नक्कीच हे अपडेट आवडले असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बेल नोटिफिकेशन दाबा जेणेकरून आपले येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओला हाईप करा, लाईक करा, शेअर करा. बरोबर? चला तर मग परत भेटू.